जर टिटॅनियम म्हणजेच टी टी किंवा धनुर्वाताची लस घेतली नसेल तर किती मोठा प्रसंग ओढवला जाऊ शकतो याचे ज्वलंत उदाहरण द्यायचे झाले तर ते पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यातील एका रुग्णाबाबत देता येईल. मूळचा कोलकात्याचा असलेला सोमा टोपोनो हा मजूर Shirur अहमदाबाद येथे मजुरी करत असताना त्याला काहीतरी गंजलेले लोखंड लागून जखम झाली होती. अनेक ठिकाणी प्रयत्न करूनही ती काही लवकर बरी होईना. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी त्याला Shirur येथील डॉक्टर अखिलेश राजूरकर यांच्या श्री गणेशा हॉस्पिटलमध्ये दाखल केले. रुग्ण परप्रांतीय व गरीब असल्याने गावकऱ्यांच्या थोड्याफार आर्थिक मदतीने व हॉस्पिटलने सामाजिक बांधिलकीतून त्याच्यावर सुमारे महिनाभर इलाज केले. धनुर्वात या आजाराच्या केस खूप कमी आढळत असतात. भारतात मागील वर्षी अठ्ठावन्न रुग्णांची नोंद आढळून आली आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये जगभरात त्र्याहत्तर हजार रुग्ण सापडले होते. त्यापैकी अठ्ठेचाळीस हजार रुग्ण दगावले होते. अशा प्रकारे रक्ताचे नाते नसतानाही अहमदाबाद ग्रामस्थ व डॉक्टर अखिलेश राजूरकर यांनी एका गरिबावर लाखोंचा खर्च करत त्याला एक नवीन जीवन दिल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. याबाबत Shirur येथे पत्रकार परिषद घेत या रुग्णावर इलाज करणाऱ्या डॉक्टरांच्या संपूर्ण टीमने व्हिडिओ शोसह या आजाराची माहिती दिली. याच एका आगळ्या वेगळ्या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
राहणार अहमदाबाद. अं, आम्ही आमच्याकडे गावात एक पेशंट होता, अं, झारखंड कोलकात्याचा, सॉरी कोलकात्याचा, तर अं, झारखंडचा. तर अं, त्याला दहा दिवसापूर्वी चौदा जानेवारीच्या आधी दहा दिवस त्याला गाडीने जखम झाली होती. तर तो दहा दिवसाच्या नंतर त्याला खूप अं, तीव्र वेदना व्हायला लागल्या. तो एकदम टाईट पोझिशनमध्ये झाला, त्याला काय करता येत नव्हतं. तर आम्ही श्री गणेश हॉस्पिटल Shirur येथे ॲडमिट केल्यानंतर राजूरकर सरांशी चर्चा झाली, तर राजूरकर सरांनी ॲडमिट करून घेतलं.
था तुम्हारा मुंह खोल के दिखा. अभी थोड़ा बहुत खुल रहा है. पहले क्या होता था? बात भी नहीं कर.
नमस्कार, मी डॉक्टर अखिलेश प्रमोदराव राजूरकर. अ, खरं तर आमच्याकडे एक रेअर प्रकारचा आजार अ, आजारात एक पेशंट आला होता. त्याचं नाव सोमा टोपनो असं होतं. तेवीस वर्षाचा हा व्यक्ती अ, धनुर्वात म्हणजे टिटॅनस ह्या आजाराने ग्रस्त होता. हा त्या कंडिशनमध्ये आल्यावर आम्ही इमिजिएटली ते डायग्नोसिस केलं आणि सेम डे त्याला लागणारे टिटॅनस ग्लोब्युलिन नावाचे औषध असतं, ते त्याच्या मणक्यांमध्ये आणि त्याच्या स्नायूंमध्ये द्यावे लागतात. म्हणजे ह्या आजारात तयार होणारा जो घटक आहे, जो अ, जो अ, जो टॉक्झिन आहे, त्याला टिटॅनोस्पाझमिन असं म्हणतो, त्याला ते न्यूट्रलाइज करायला मदत करतं आणि पेशंट रिकवर होतो. हा पेशंट जवळपास एकोणवीस दिवस व्हेंटिलेटरवर होता आणि एकोणवीस दिवसाच्या अथक प्रयत्नांनंतर हा पेशंट बरा झालेला आहे.
खरं तर ह्या आजारात साठ टक्के लोक मृत्युमुखी पावतात, कारण की ह्याला भरपूर सपोर्टिव्ह केअर आणि ट्रीटमेंट लागते. ह्या पेशंटला आम्हाला इमिजिएटली पहिल्याच दिवशी श्वासोश्वासाला त्रास होत होता म्हणून गळ्याजवळ एक छिद्र पाडून त्याच्यात एक ट्यूब घालून त्याला व्हेंटिलेटरवर घ्यावे लागले. ह्या व्हेंटिलेटरवर असताना त्याला बरेचसे इन्फेक्शन्स व्हायची शक्यता असते. ह्या इन्फेक्शन्समधून तो बरा होत होत आज चालतो आहे आणि आम्हाला मला फार अभिमान आहे माझ्या टीमचा की आम्ही अशा प्रकारचा दुर्धर आजार जो रेअर आहे एकदम, हा डायग्नोज करू शकलो आणि त्याला त्याला ट्रीट करू शकलो. महाराष्ट्रात मागच्या वर्षी मला वाटतं भारतात रॅदर अठ्ठावन्न केसेस होत्या. हा आजार इरॅडिकेट होण्यात आहे, हा आजार इलिमिनेट होण्यात आहे. ह्या आजारावर आपण जे व्हॅक्सिन्स आहेत ते प्रलभ्य असल्यामुळे आणि लहानपणापासूनच देत असल्यामुळे हा आजार सहसा होत नाही. जखमेला जंतू तो मातीत असतो, गंजलेल्या खेळ्यांमध्ये असतो, त्यातनं तो शरीरात जाऊन असा आजार करतो. बट काही लोक बूस्टर्स घेत नाही, त्यामुळे तेवढी अँटीबॉडी तयार होत नाही आणि त्यापासून हा असा आजार होतो. तर ह्या पेशंटला बरं करण्यात माझे स सहकारी मित्र आणि सगळ्या टीमचं खूप मह महत्त्वाचा भाग आहे. त्यात प्रामुख्याने doctor Vishal Mahajan, doctor Sarang Pathak, doctor Saurabh Pathak, doctor Ghodekar आणि माझ्या टीममध्ये असलेले I C यूमध्ये काम करणारे नर्सिंग स्टाफ जसं की सूरज खरात, जसं की शिल्पा झंजाड सिस्टर, या लोकांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. तसंच आमच्याकडे एक डिजिटल I C U आहे ज्याला क्लाउड फिजिशियन आपण असं म्हणतो, त्यांची पण आम्हाला खूप मदत झाली वेळोवेळी. ह्याची ट्रीटमेंट करण्यात आम्हाला सक्सेस मिळाल्यामुळे आम्ही खूप खुश आहोत आणि मी धन्यवाद देतो माझ्या टीमचं. आणि हा एक नोटिफायबल डिसीज आहे, हा गव्हर्नमेंटला आम्ही नोटिफाय केलेला आहे आणि त्यानुसार आज पेशंट घरी जातोय. धन्यवाद.